राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली चांदूर बाजार येथे प्रहार जनशक्ती यांच्या वतीने वाहन परवाना लर्निंग कॅम्प व ई श्रम कार्ड असा अनोखा उपक्रम नगर परिषद टाउन हॉल येथे राबविण्यात आला. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. शिबिरात दोन हजार तीनशे लोकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. ग्रामीण भागात गाडी चालवताना लायसन्स नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. हे लक्षात येताच प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने वाहन परवाना लायसन्स कॅम्प आयोजित करण्यात आला.
पाच मार्च रोजी आपल्या महाराष्ट्राचे लाडके राज्यमंत्री यांच्या नेतृत्वात पहार प्रहार जनशक्ती पक्षातर्फे लोकोपयोगी विविध योजनांचा कसा लोकांना लाभ मिळेल याचा सतत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी ध्यास घेतलेला आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आमच्या चांदूर बाजार प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आमचे नगरसेवक सचिन भाऊ खुडे व शिशिरदादा माकोडे व सर्व चांदूर बाजारातील कार्यकर्ते प्रहार जनशक्ती पक्षाच्या यांच्या संयुक्त विद्यमानाने माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली जे आज यांत्रिक युग आहे, जे सर्व म्हणजे अन्न वस्त्र निवारानंतर टू व्हीलरची जी आवश्यकता म्हणजे वाहनाची आवश्यकता आहे ती सर्व लक्षात घेऊन व जास्तीत जास्त तरुण वर्ग या वाहनामध्ये गुंतलेला आहे, परंतु सर्वांचं नियमाचं उल्लंघन करून ते बिना परवाना चालवतात. बिना परवाना चालवत असताना अपघात झाला किंवा काही झालं तर ज्या त्यांना मदत पाहिजे ते मिळत नाही. हे सर्व लक्षात घेऊन माननीय बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांना ड्रायव्हिंग लायसन्स जाग्यावर मिळण्याकरिता हा कॅम्प आज या चांदूर बाजार नगरी टाऊन हॉलमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आयोजित केलेला आहे.
या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून सचिन खुडे, शिशिर माकोडे यांनी असा चांगला उपक्रम चांदूर नगरीत राबविला. या कार्यक्रमात उपस्थित तालुका प्रहार अध्यक्ष संतोष किटुकले, गणेश पुरोहित, मुजफ्फर हुसेन, ऋषी श्रीवास, रवी सूर्यवंशी, निलेश पानसे, निलेश वाटणे, अतुल मानकर, ऋषी पोहकार असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
आमचे आधारस्तंभ माननीय नामदार श्री बच्चूभाऊ कडू नेहमीच एक सामाजिक उपक्रम म्हणून चांदूर बाजार शहरामध्ये राबवत असतात. त्याच एक हा कार्यक्रम म्हणून जो चांदूर बाजार तालुक्यातील ग्रामीण भागातील आणि शहरातील लोकांना जो त्रास होत होता, इथून चांदूर बाजारवरून अमरावती जाणं येण्याचा आणि तिथे दिवसभर त्यांना वेळ वाया जात होता, त्यांचे पैसे वेस्ट होत होते, अशाच एक उपक्रम म्हणून चांदूर बाजार शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष व सचिनदादा आणि शिशिरदादा यांच्या या उपक्रमातून आज जो विद्यार्थ्यांना फायदा होत आहे, जो विद्यार्थ्यांचा जो त्रास वाचत आहे, त्याकरता हा चांगला एक उत्कृष्ट उपक्रम आज चांदूर बाजार शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष चांदूर बाजारतर्फे आयोजित करतो.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.